नमस्कार मित्रांनो, समृद्धी मोटरच्या ऑफिशियल चॅनलमध्ये तुमचं स्वागत आहे. आज घेऊन आलो आहे तुमच्यासाठी किया सोनेट गाडी. तुम्ही पाहू शकता, 2022ची गाडी आहे मित्रांनो. डायमंड कट अलॉय व्हील, ब्लॅक ब्युटीमध्ये गाडी आहे. Keyless entry, front side interior बघा. मॅन्युअल गिअरबॉक्समध्ये गाडी आहे. AC, power window, power steering, steering control, push button start. एकदम क्लीन कंडिशनमध्ये गाडी मित्रांनो. बॅक साईड इंटेरियल बघा. Rear AC, charging point, cushion देखील न्यू ब्रँड कंडिशनमध्ये. सनरूफ देखील आहे गाडीला मित्रांनो. Tyre condition 80-90% tyre condition आहे. गाडी फर्स्ट ओनरमध्ये, diesel, black colour, MH 12, 2022. याची प्राईज आपण कोट केली 11,15,000. प्राईज निगोसिबल आहे. लोन सुविधा उपलब्ध आहे. इन्शुरन्स व्हॅलिड आहे. आणि असेच नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी पेजला फॉलो नक्की करा. व्हिडिओ आवडल्यास स्क्रीनशॉट व्हॉट्सअप नंबरवरती शेअर. नमस्कार मित्रांनो, समृद्धी मोटरच्या ऑफिशियल चॅनलमध्ये तुमचं स्वागत आहे. आज घेऊन आलो आहे तुमच्यासाठी मारुती वॅगनर LXI वेरियंटमध्ये गाडी मित्रांनो. गाडी तुम्ही पाहू शकता, एकदम चांगल्या कंडिशनमध्ये, व्हाईट कलरमध्ये गाडी. गाडीचं मॉडेल 2025ची गाडी मित्रांनो. गाडी तुम्ही पाहू शकता, एकदम क्लीन, चांगल्या कंडिशनमध्ये गाडी आहे. AC, power window, power steering. गाडीचं किलोमीटर फक्त 10,000 चाललेली आहे मित्रांनो. बॅक साईड इंटेरियल बघा. बॅक साईड इंटेरियल देखील एकदम क्लीन कंडिशनमध्ये. कुशन देखील न्यू ब्रँड कंडिशनमध्ये. Tyre condition 95% tyre condition आहे. गाडी फर्स्ट ओनरमध्ये, petrol plus CNG company fitted, MH 14, white colour, 2025. याची प्राईज आपण कोट केली 6,65,000. प्राईज निगोसिबल आहे. लोन सुविधा उपलब्ध आहे. इन्शुरन्स व्हॅलिड आहे. आणि असेच नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी पेजला फॉलो नक्की करा. व्हिडिओ आवडल्यास स्क्रीनशॉट नक्की शेअर करा.